तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी babasaheb ambedkar जयंतीबद्दल एक पोस्ट आहे, ती पोस्ट कशी बनवायची, त्यामधला एक जो इफेक्ट आहे तो कसा आहे ते सांगणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जो इमेजला जो टच असतो कलरचा, तो कसा द्यायचा, बॅकग्राऊंड टाईप तो आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि मित्रांनो, चॅनल कोण नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब बटन दाबा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळतील. तुम्ही नेहमी कमेंट करत असतात की AIवरती व्हिडिओ बनवा, AIवरती, तर त्याची पण व्हिडिओ येणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो की आपण जो हा तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, हे जे पोस्टर आहे, हे जे पोस्ट आहे, हे त्यामुळे जो इमेजचे इफेक्ट वापरलेला आहे, जे टेक्स्ट आहे, टेक्स्ट तर नॉर्मलच आहे, हे आपण नॉर्मली बनवू शकतो, हे काय अवघड नाही. पण जो बॅकग्राऊंड इफेक्ट आहे, जो इमेज आहे babasaheb त्यांना जो तो कलर इफेक्ट दिला त्याला, तो कसा दिला आहे, तो बॅकग्राऊंडला जो तुम्ही ते बघू शकता की येलो टाईपचा थोडासा इफेक्ट आहे, तो कसा दिला, तर हेच आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. छोटेसे व्हिडिओ असणार आहे, काही टिप्स असणार तुम्हाला, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आणि मित्रांनो, व्हिडिओला करू सुरुवात. तर मित्रांनो, सिम्पलमध्ये एक डॉक्युमेंट क्रिएट करायचं आपल्याला, सिम्पल अशी एक डॉक्युमेंट क्रिएट करू. एक नॉर्मल आता ही इंस्टाग्रामसाठी आपण पोस्ट करणार, त्यामुळं हे अशा पद्धतीचे डॉक्युमेंट क्रिएट केलेले, कारण की आता इंस्टाग्रामला आपण पहिलं 2000 पिक्सल बाय 2000 पिक्सल आपण अशा टाईपचं करायचो, म्हणजे 2000 पिक्सल बाय 2000 पिक्सल. आता तुम्ही बघू शकता 1080 1350 अशी हे आता झालेले पोस्टची साईज, त्यामुळं आता ही चेंज झाली साईज, त्यामुळं आपण ह्या साईजमध्ये बनवू. ओके, सिम्पलमध्ये सॉलिड कलर घ्यायचा आपल्याला अशा पद्धतीचा. तर मित्रांनो, नॉर्मली हा कलर घ्यायचा आपल्याला डार्कमध्ये. ह्याचा वाटल्यास हॅश कोड एकदा बघून घ्या. हॅश कोड तुम्हाला सांगतो 7P0E1F हा जो कलर आहे बॅकग्राऊंडला तो घेतलेला, त्याचा हॅश कोड जर तुम्ही पेस्ट केला तर same as it is colour तो पेस्ट होईल. ओके, आपण कलर पेस्ट केला. आता दुसरी प्रोसेस काय आहे, एक जो बॅकग्राऊंडची इमेज आहे, ही समजा ही इमेज आहे, मी ड्रॅग अँड ड्रॉप करतो बॅकग्राऊंडवरती. ओके, कंट्रोल टी ट्रान्सफॉर्म आणि फक्त नॉर्मल मी फक्त ॲडजस्ट करतो. आता ह्याला काय करायचं आहे, आपल्याला कलर डॉज इफेक्ट वापरायचा आहे. कलर डॉज इफेक्ट वापरला, ब्रश सिलेक्ट करायचा आहे, मास्कवरती क्लिक करायचं. हे जे खालचे जे बॉर्डर आहेत सगळ्या, त्या आपल्याला थोड्याशा स्मूथ करायचे, जेणेकरून म्हणजे ते जास्त दिसलं पाहिजे, हायलाईट नाही व्हायला पाहिजे, मधले जे आहे तेच हायलाईट व्हायला पाहिजे अशा पद्धतीने. ओके, आणि थोडीशी ओपेसिटी एक कमी करू, जास्त पण आपल्याला थोडासा बॅकग्राऊंडचा इफेक्ट, एक बॅकग्राऊंडचा टच आला पाहिजे, त्या हिशोबाने आपण हे केलं. आता जी मेन इमेज आहे ती मेन इमेज इम्पोर्ट करतो ही.
मेन इमेज इम्पोर्ट केली, drag and drop, control T, transform, फक्त तुमच्या हिशोबाने ॲडजस्ट करा, तुम्हाला जशी प्लेसमेंट हवी तशी. आता याला पण मास्क करू, ब्रश सिलेक्ट केला आणि हे जे एज आहे म्हणजे थोडी स्मूथ करू जेणेकरून ते व्यवस्थित दिसेल ना की. ओके, ह्या अशा पद्धतीने ॲडजस्ट केलं. आता जो बॅकग्राऊंडचा इफेक्ट आहे तो आपल्याला वापरायचा आहे. आता आपल्याला पहिली गोष्ट घ्यायची ती कलर बॅलन्स. कलर बॅलन्स केलं, राईट क्लिक करा आणि क्रिएट क्लिपिंग मास्क करा. क्रिएट क्लिपिंग मास्क केलं तर तुम्हाला ती व्हॅल्यू सांगतो आता मी, 68 68 -22 -22 आणि हे जे आहे -79. ओके, हा जो इफेक्ट आलेला आहे अशा पद्धतीचा. आता तुम्ही बघू शकता अशा टाईपचा इफेक्ट आलेला आहे आपल्या इमेजवरती. तर ह्याला काय करायचं मित्रांनो, सिम्पलमध्ये इथं आता अजून हे थोडं येलो टाईप दिसतंय, तर आता इथं आपल्याला चेक करायचं की कोणता इफेक्ट चांगला वाटतोय. कलर डॉश ठेवू आपण, कलर डॉश ठेवला. फक्त काय करायचं आपल्याला, हा जो चेहऱ्यावरती जो आलेला आहे जास्त इफेक्ट आला तो फक्त आपण कमी करू. ऑपिसिटी वाटल्यास थोडी कमी करू आणि नॉर्मल कमी करू, जेणेकरून जास्त पण नको हायलाईट व्हायला. बाकी इथं व्यवस्थित आला इफेक्ट. ओके, आता आपल्याला काय करायचं आहे, लेवल्स यूज करायचे आहे ह्याच्यामध्ये. लेवल्सवरती क्लिक केलं, लेवल्सची व्हॅल्यू पण तुम्हाला सांगतो इथं. सिम्पल असं 10%, इकडं घ्या 0.96 आणि इथं 208. ओके, अशा टाईपचा इफेक्ट. आता आपल्याला काय करायचं आहे, आता एक मी काय केलं आहे, नॉर्मल एक इमेज घेतलेली आहे. आता ही ह्याला फक्त काय करायचं आहे, ह्या इमेजला आपल्याला ल्युमिनोसिटी असा एक इफेक्ट आहे ब्लेंड मोडमध्ये, तो द्यायचा आहे आपल्याला. आणि ही इमेज आपल्या मेन इमेजच्या मागं ठेवायची फक्त जस्ट. तर मित्रांनो आता मेन इफेक्ट काय करायचं आपल्याला, ब्रश सिलेक्ट करायचं आहे. ब्रश सिलेक्ट केला, आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं ॲडजस्ट करू फक्त. येलो कलर सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला, न्यू लेअर सिलेक्ट करायची, न्यू लेअर सिलेक्ट केली, नॉर्मल फक्त ॲडजस्ट करायचं असं. आणि त्याला कुठला द्यायचा आहे आपल्याला, ओव्हरले इफेक्ट द्यायचा आहे. ओव्हरले इफेक्ट दिला आणि फक्त अशा टाईपचं द्यायचं आहे जेणेकरून ती इमेज हायलाईट होईल. हायलाईट झाली इमेज. आता पुढचं जो मेन इफेक्ट आहे तो म्हणजे आहे टेक्स्चर. टेक्स्चर ॲड करायचं आपल्याला, तर मी टेक्स्चर ॲड केलं. नॉर्मल ह्याला अँगल आपण चेंज करू सिम्पल अशा टाईपमध्ये. ओके, आणि ह्याला यायचं आहे आपल्याला मल्टिप्लाय किंवा कलर बन, हा जो थोडा डार्कमध्ये देऊ जेणेकरून व्यवस्थित दिसेल अशा टाईपमध्ये. ओके, आता जे पुढचं आहे ते आपण टेक्स्ट आहे. आता हे टेक्स्ट सिम्पल तिथं आपल्या इमेजवरती घेऊ, आपल्या डॉक्युमेंटवरती, आणि फक्त जस्ट ॲडजस्ट करू हे अशा पद्धतीने, अशा टाईपमध्ये. ओके, ड्रॅग करू फक्त वरती, ग्रुप करू हे बाकीच्या टेक्स्टला. हे खालचे जे आहेत त्याला ग्रुप करायचं, सिम्पल ग्रुप, आणि फक्त ह्याला थोडासा वेगळा कलर द्यायचा अशा टाईपमध्ये, जेणेकरून इथनं पिक करा कलर आणि अशा टाईपचा कलर द्या, जेणेकरून ते एक वाटल. ह्यालाच कॉपी करा, ह्यालाच ग्रुप करा, कंट्रोल जे करा, कन्वर्ट टू स्मार्ट ऑब्जेक्ट करा, सिम्पल ट्रान्सफॉर्म, आणि ह्यालाच आपल्याला बॅकग्राऊंडला मर्ज करायचं आहे. मी इमेजच्या खालती घेऊ असं, आणि वाटल्यास ह्याला ओव्हरले इफेक्ट देऊ आणि फक्त याची ओपेसिटी कमी करा, जेणेकरून एक बॅकग्राऊंडला इफेक्ट जनरेट होईल अशा टाईपचा. ओके, आणि अशा टाईपमध्ये. ओके, आता पुढची जी स्टेप आहे ती म्हणजे बाकीच्या गोष्टी ॲड करायची, टेक्स्ट वगैरे. ते तर सिम्पल तुम्ही पण करू शकता टेक्स्ट वगैरे ॲडजस्ट, ते काही अवघड नाही आहे. आता हे पण जर मी बघितलं, हे जे टेक्स्ट आहे हे पण तुम्ही नॉर्मली बनवू शकता. मला फक्त हा जो मेन इफेक्ट होता बॅकग्राऊंडचा, हा जो इमेज इफेक्ट होता तो आज मला सांगत होता या व्हिडिओमधनं. ह्याच्यामध्ये तुम्ही अजून एलिमेंट किंवा अजून काही वापरून तुम्ही एक चांगली इमेज तयार करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि मित्रांनो, चॅनल कोणी असेल त्यांनी सबस्क्राईब बटन दाबा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसे वाटले नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये आणि लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करून ठेवा आणि आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.